अहिल्यानगर जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधात सुरू असलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व खर्डा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने मोठी व यशस्वी कारवाई केली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार व टास्क फोर्स नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई राबवण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकात पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, समीर अभंग, हृदय घोडके, संतोष खैरे, गणेश लबडे, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे, भाऊसाहेब काडे, अमोल कोतकर व चालक महादेव भांड यांचा सहभाग होता. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार तरडगाव फाटा येथे सापळा रचून Hero Honda City Deluxe motorcycle MH 16 B 2550 थांबवण्यात आली. झडती दरम्यान गोणीमध्ये हिरवट पाने, फुले व बोंडे असलेले 9.854 किलो गांजा आढळून आला. या संयुक्त कारवाईत खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल राजपूत, संभाजी शेंडे, शेषराव म्हस्के, बाळू खाडे, धनराज बिरजदार व शकील बेग यांनी सक्रिय सहभाग घेतला. या प्रकरणी सचिन नवनाथ गायकवाड वय 25 वर्ष, राहणार पिंपरखेड, तालुका जामखेड व सुक्षय उर्फ सोमा सुनील काळे वय 23 वर्ष, राहणार खर्डा या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 2,45,475 किमतीचा गांजा, 30,000 किमतीचे 2 मोबाईल, 1,000 रोख रक्कम व 70,000 किमतीची मोटरसायकल असा एकूण 3,46,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत खर्डा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 11226 अन्वये NDPS कायदा कलम 8 क 20 ब 3 ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस नाईक श्यामसुंदर जाधव यांनी फिर्याद दिली आहे. maharashtra TV24 करिता धनसिंग साळुंगे, खर्डा.